मागण्या तर सरकारला माहीतच आहे. 1.5-2, 1.75 वर्ष झाले आता ते काय त्यांच्या पाठ झाल्या त्या. एखाद्या परीक्षेत जर प्रश्न आला तर कुठलाही सरकारमधला मंत्री, आमदार त्याचं उत्तर देऊ शकतो. आमची मागणी सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणं ही आमची मूळ मागणी आहे. उद्या 26 तारखेला 1 वर्ष पूर्ण होते, सगळ्या सोयरीची अधिसूचना काढलेली, तुम्ही कधी तिची अंमलबजावणी करणार? अशा गॅजेट पासूनच्या सगळ्या मागण्या सरकारकडे आम्ही दिलेल्या आहेत. हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, औंध संस्थांचं आहे. ते लागू नेमकं तुम्हाला कधी करायचं? शिंदे साहेबाची समिती गठीत केलेली असून ती काम करत नाहीये, नोंदी शोधत नाहीये. त्यांना मुदतवाढ देणं सरकारची जबाबदारी आहे, तेही दिली पाहिजे. ज्या नोंदी सापडल्या ते प्रमाणपत्र मिळणं आवश्यक आहे, व्हॅलिडिटी निघणं आवश्यक आहे. केसेस वापस घेऊ म्हणलेले आहेत, गोरगरीब मराठ्यांच्या पोरांवरती गुन्हे दाखल विनाकारण केले. अशा 8-9 मागण्या सरकारकडे आम्ही दिले. त्यासाठी उद्यापासून आमरण उपोषण कठोरपणानं सुरू होत आहे. कारण शेवटी काय असतं बघा, आपल्या लेकरा बाळांच्या आयुष्याचा प्रश्नासाठी आपण लढलं पाहिजे. त्यांचा खूप मोठा आक्रोश आहे. एखाद्या टक्क्यानं जर लेकरं हुकले तर मोठमोठ्या नोकऱ्यांपासून लांब जाते, त्यांच्या आयुष्याचं वाटोळं होतं. उच्च शिक्षण, मोठं शिक्षण त्यांना मिळत नाही. यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो. ज्या समाजाला आपण मायबाप म्हणलेलं आहे त्या समाजाला मुलगा म्हणून पुढे होऊन काम करणं त्या समाजासाठी माझं कर्तव्य आणि ते मी करतोय. आणि समाजही मला कधी उघडं पडतो, मी खूप आम्हाला अनुभव आहे मोठा. माझा समाज मला कधी उघडं पडू देत नाही. काम धंदे बाजूला फेकून सगळे आंतरवालीकडे निघतात. आजच बघितलं तुम्ही, झाला मंडप गर्दी मंडपात, म्हणजे लोक निघाले आंतरवालीकडे.
काय वाटतं की मागच्या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळाला होता, या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळाला असं वाटतं?
त्यात काय वाटायला वाटायला आणि फेटायला काय त्याचं? कोणाला लागत नाही आरक्षण? कोणाला लागत नाही? सत्ताधारीतल्या मराठ्यांना लागत नाही का? विरोधातल्या मराठ्यांना लागत नाही का? शेतकरी गोरगरीब कष्ट करणाऱ्या मराठ्यांना लागत नाही? व्यवसाय करणाऱ्या, नोकरी करणाऱ्या कोणत्या मराठ्यांना आरक्षण लागत? शेवटी लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. इथं काय यांचे नुसते पक्षी आणि आमदार मंत्रीच मोठे करायचे का? आम्ही जातीवाद केला म्हणजे कोण जातीवाद केला रे? वंजाराला बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमाला, 18 पगड जातीच्या 12 बोलते तर लोकांना एकाला शब्दात दुखी नाही, आयुष्यात दुखीणार नाही. टोळीला बोलायचं नाही, त्याला कापी धिंडून द्यायचं का लोकाला? चपलाला काय चपला हाणतात फोटोला आणि त्याला बेट्या खेटलाच ना तू, आता तुला दाखवतो. आता आपण ज्याच्यात उतरतो ना पाणीच पाहिजे तो आपला असा कचका असतो, मग पाणीच पाहिजेत असतो आपण. पाप करता आणि ओबीसी मध्ये घेता, जातीला मध्ये घेता, म्हणजे पाप तुम्ही करणार आणि पांघरून त्यांना घालायला सांगता का? ते काय येडे आहेत का? पाप तू करणार आणि फेडायला लावतो त्यांना, फेड तूच.
नादी लागतो, काही गरज नसतं. त्याचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं आम्ही 22-23 दिवस. धनंजय देशमुखाला धमकी देतात तरी लोकांना थांबवत नाही. म्हणजे याचे उलटे खोपडीची येते. यांचं कसं आहे, या टोळीचं धनंजय मुंड्याच्या आमच्या विरोधात जे आंदोलन करीन तो यांचा मित्र आहे, आमच्या विरोधात जे बोलन मराठ्याच्या तो यांचा मित्र आहे. म्हणजे याचा अर्थ असा निघतो, मराठ्यांना हे शत्रू मानते. याचा अर्थ असा, आम्हाला शत्रू मानता होय. चिमूटभर तुम्ही टोळी ती एवढी एवढीशी मराठ्यांनी गिरक्यात घेतल्यावर फिरकी तरी मारून देते का? कित्येक टोळी ती. म्हणजे मराठ्यांच्या विरोधात आंदोलन केलं याला उकळा फुटात, त्याला सपोर्ट करते, त्याला सपोर्ट करते. लाभार्थी टोळी सगळी. हा, लाभार्थी टोळी. उपोषणाच्या पुढे उपोषण करायचे म्हणजे लाभार्थी टोळी झाली. आरोपी, आरोपी म्हणायचे इथून पुढे आता. हा, हे आरोपीच आहेत, आरोपीच्या बाजूने उठणारे आरोपी. वारे टोळी हे काम करून घेतो का? त्याच्यात मर्दानगी मानतो स्वतःला. जातीवाद उफळून तुम्ही आणायचा ना आम्हाला म्हणायचं. काय संबंध आहे कोणाचा? आम्ही कोणाची नाही भाकरी खात. हो, नाही कधीच ओबीसीची भाकरी आम्ही हिसकून घेत नाही, आरक्षण हिसकून घेत नाही, घेणार. आमचा हक्काच आहे ते घेतोय आम्ही. 1884 पासून, 150 वर्षापासून आमचं. तुमचं आता 90 पासून, 1990, 1967.